मैत्रीपूर्ण जय भीम. आर के भटकर यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K Bhatkar YouTube channel. आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती. या निमित्ताने आपण सर्वांना मंगलमय हार्दिक शुभेच्छा. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय भीम.
परेड सावधान. सभी सैनिकों, बाएं से बाएं से सर्च करने का है, लाइन सर्च करने का है, लाइन सर्च. ओके.
समता सैनिक के सैनिक सचिन भाई बागड़े, मैं उन्हें आदेश देता हूँ कि उन्होंने
शांतीचा, समतेचा संदेश देणारे आणि या देशातील मनुवादी विषमतेविरुद्ध सर्वप्रथम बंड करणारे महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई रमाई, आई भीमाई, नम्मनायक सम्राट अशोक या महामानवांना विनम्र अभिवादन, त्रिवार वंदन. आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती. नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या प्रकांड पंडिताला, नमन त्या आपल्या बाबासाहेबांना. सूर्यपुत्र प्रज्ञा सूर्य विश्वरत्न या देशाचे शिल्पकार, भारतीय संविधानाचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन, कोटी कोटी प्रणाम. आणि आपणा सर्व भारतीयांना भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाच्या वतीनं सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय भीम, जय भीम, भारतीय बौद्ध महासभा अमरावती पूर्वचे जिल्हाध्यक्ष, महिला शाखेच्या अध्यक्षा संगीताताई बागडे ह्या अतिथी म्हणून या ठिकाणी लाभलेल्या आहेत.
जय भीम, जय भीम, जय भीम.
सर्वप्रथम मी त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आपणा सर्वांचं पण या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि त्यानंतर आपल्या आपल्या महामानवांना अभिवादन करायचं आहे. मी अशोकरावजी बनसोड सर यांना विनंती करतो की पाहुण्यांना सन्मानपूर्वक या पुतळ्यापर्यंत घेऊन जावं.
परेड सावधान. सैनिक बंसल सर, उनके लिए लाइन पे.
करके
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब, भारतीय बौद्ध महासभेचा भारतीय बौद्ध महासभेचा भारतीय बौद्ध महासभेचा समता सैनिक दलाचा समता सैनिक दलाचा, भारतीय संविधानाचा भारतीय जब तक सूरज चांद रहेगा,
विजय असो. बाबासाहेब, बाबासाहेब, बाबासाहेब. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. तेरा नाम रहेगा. बाबा तेरा नाम रहेगा.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
जय भीम, जय भीम, जय भीम,
जय भीम, जय भीम, जय भीम.
एक त्यानंतर सामूहिकपणे इथे एक त्रिशरण पंचशील होईल. मी आदरणीय शांतारामजी गेडाम यांना विनंती करतो की त्यांनी त्रिशरण पंचशीलला सुरुवात.
सांगा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मद्यपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. सब्ब पापस्स करणं कुशलस्स उपसंपदा सचित्त पर्योदपनं एतं बुद्धानुशासनं. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध की विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की यानंतरचा पुढील कार्यक्रम.
जय. जय.
सावधान. एक साथ जनरल सभा जनरल सभा में एक जय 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 दो परेड विश्राम.
डॉक्टर आंबेडकर के, विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर के, तथागत भगवान बुद्ध के, तथागत भगवान बुद्ध के, तथागत भगवान बुद्ध के. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा धम्म ध्वजाचा धम्म ध्वजाचा भारतीय बौद्ध महासभेचा भारतीय बौद्ध महासभेचा समता सैनिक दलाचा समता सैनिक दलाचा एकच साहेब
विजय असो. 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 बाबासाहेब, बाबासाहेब, बाबासाहेब.
एकच साहेब एकच साहेब जय भीम, जय भीम, जय भीम.
जय भीम, जय भीम, जय भीम.
त्यानंतर आपण
आपण मीटिंग में सब मीटिंग. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
चालू चालू चालू.
समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा. एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब.
जय भीम, जय भीम, जय भीम. जय भीम, जय भीम, जय भीम.